मला समाधान नसणं म्हणजे माझ्या मनाला रोगच आहे काही, तो माझा रोग नाहीसा करणं हा जरूर आहे खरा. मग रोग नाहीसा करायचा असेल तर रोगाचं निदान काढलं पाहिजे, झाला कशापासून काढलं पाहिजे, आणि झाला कशापासून ते पथ्य सांभाळलं पाहिजे, आणि आहे त्याचं औषध दिलं पाहिजे, नाही का. ज्यांनी रोग होतो ते कुपथ्य आहे, ते खाऊ नये म्हणते, आणि ज्यांनी बरं होईल ते औषध घेतलं पाहिजे. आणि मला रोग कोणता असेल, सगळ्यांचं म्हणणं एक असे पुष्कळ झाल्याच्या ह्या औषध आहेत ना, आपले इंग्रजी औषध आहे, होमिओपॅथी आहे, आयुर्वेदिक आहे, त्यासंग आणखी एक औषध तराशी आहे. तो म्हणतो जगात एकच रोग आहे आणि याला औषध एकच आहे, दुसरा रोग नाही. रोग कोणता? बरं वाटत नाही रोग, आणि बरं झालं एक त्याला औषध एकच पाहिजे. तसं ह्याच्या आपल्या ह्याच्यामध्ये एकच रोग आहे, तो रोग कोणता? भगवंताचा विसर हा रोग आणि स्मरणे औषध, नाही का. सगळे ह्याला कारण की नाही परमात्म्याचा विसर हे मूळ कारण आहे.